भाषेचे नादरूप म्हणजे काय ते आता आपण पाहणार आहोत. नादरूप आणि अर्थरूप अशी शब्दांची व शब्दांनी बनवलेल्या भाषेची दोन रूपे असतात. शब्दांचा उच्चार हे त्याचे नादरूप असते. भाषेचे नादरूप भावनेचा आविष्कार फार चांगल्या तऱ्हेने करू शकते. विशेषतः वक्त्याचा उद्देश भाषेच्या नादरूपापुरताच चांगल्या तऱ्हेने कळू शकतो. पुढे आहे अलंकार विचार. भामह, दंडी, वामन या मीमांसकांना अलंकारिक म्हणतात. त्यांच्या ग्रंथांनाही अलंकार ग्रंथ म्हटले जाते. अलंकार म्हणजे काव्यव्यापार असा प्रारंभिक काळातील एक व्यापक अर्थ त्यामागे आहे. वामनाने तर काव्यग्राह्य अलंकारात असे म्हणून सौंदर्य अलंकार अशी काव्यसौंदर्य आणि अलंकार यांना समानार्थक बनवणारी नवी व्याख्या दिली आहे. भरतमुनींनीही नाट्यशास्त्रात अलंकार हा शब्द नाट्यसौंदर्य अशा अर्थानेच वापरलेला आहे. भामहाची वक्रोक्ती आणि कुंतकाने तिचाच विज्ञोक्ती असा केलेला निर्देश हे दोन्ही अलंकाराचे प्राणतत्वच होय. शब्दार्थांचे रसाभिव्यंजक सामर्थ्य वाढवणे, त्यांना रसनिर्मितीक्षम बनवणे हेच अलंकृत वाणीचे कार्य होय. काव्याची भाषा शास्त्र तत्त्वज्ञानामागील सर्वसामान्य भाषा प्रयोगाहून भिन्न असते. ती कवी व्यापाराहून संभवलेल्या विदग्ध अलंकृत वाणीमुळेच होय. कवी आपला अभिप्राय व्यक्त करण्यासाठी शब्दार्थांची अशी काही वैचित्र्यपूर्ण योजना करतो की त्यातून अपूर्व अशा सौंदर्याचा रसिकाला अनुभव येतो. अलंकाराचे रहस्य या कवी व्यापारातच आहे. पुढे आहे रूपक, प्रतिमा, प्रतीक व प्राकथा. माणसाच्या दैनंदिन जीवनातील भाषिक व्यवहारामध्ये दिसून येणाऱ्या या चार संकल्पनांना साहित्याच्या सृष्टीत विशेष अर्थपूर्ण स्थान प्राप्त होताना दिसते. कारण या चारी संकल्पनांचा संबंध साहित्यकृतीतून अवतीर्ण होणाऱ्या अनुभवांशी येतो. रूपक हा एक साम्यमूलक अलंकार म्हणून परिचित आहे. त्यात उपमेय व उपमान यातील अभेद कल्पिलेला असतो. प्रतिमा हा भाषा आणि साहित्य यातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कवीच्या अनुभूतीला फुटलेला एक सहज, स्वाभाविक, नैसर्गिक आकार किंवा लाभलेले गोचर रूप म्हणजे प्रतिमा असे सांगण्यात येते. प्रतीक म्हणजे चिन्ह. चिन्ह हे नेहमी कशाची तरी सूचना देत असते. काव्य व्यापारात प्रतीकाचे महत्त्व फार असते. मुळात शब्द हेच एक भाषिक चिन्ह असल्याचे नवी संरचनावादी समीक्षा सांगते. त्यामुळे सर्व साहित्यसृष्टीत एक भाषिक चिन्हांची संघटना बनते. प्राकथा या संकल्पनेला आदिबंधात्मक समीक्षा पद्धतीमुळे.